दोन्ही पाय वर उचलतो.
दक्षिण Solapur तालुक्यातील अनेक गावे पुराच्या पाण्यात अडकलेली आहेत. रात्री पडलेल्या पावसाने होटगी तलाव तुडुंब भरून वाहतोय. याच दरम्यान नेहमीप्रमाणे योगेश माने नामक रेल्वे कर्मचारी होटगी स्टेशन कामाच्या ठिकाणी येथे जात असताना ओव्हरफ्लो झालेल्या होटगी तलावाच्या पाण्यात वाहून गेलाय. त्याचे नशीब बलवत्तर म्हणून तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याला वाचवण्यात यश आलं. मात्र त्याच्याजवळ असलेली गाडी वाहून गेल्याची माहिती मिळते. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असंच माने यांच्यासोबत घडलंय. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने देण्यात आलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने पाण्यात नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, परंतु अतिरिक्त बचाव पथके आवश्यक असल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल रात्रीपासून अन्य जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून 11 बोटी पुरेशा मनुष्यबळासह उपलब्ध करून घेतल्या आहेत. त्यामुळे बचाव कार्याला अधिक गती मिळणार आहे. संपूर्ण Solapur जिल्हा प्रशासन तसेच तालुकास्तरीय प्रशासकीय यंत्रणा ही महापूरची परिस्थिती हाताळण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम घेते आहे. तरी नागरिकांनी जिल्हा नियंत्रण कक्षाच्या 0217 2731012 या क्रमांकावर संपर्क साधून अतिवृष्टी व पूर परिस्थितीच्या अनुषंगाने माहिती घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे.
दोन्ही पाय वर उचलतो.
हा हा हा.
ए, थांब योगेश.
ए, पकड रे. ए, पकडो, पकडो. ए, पकडो. ए, पकडो, पकडो.
ए, ते थांब, तू थांब. ए, बाबा.